हॅलो, बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भाने महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बजरंग बप्पा सोनवणे यांच्या निवडणुकीतील अर्जाच्या भरण्याच्या प्रक्रियेच्या संदर्भात माहिती देण्यासाठी या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय बजरंग बप्पा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय संदीप भैया क्षीरसागर घटक आहे ते आदरणीय राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संदीप भैया क्षीरसागर यांना विनंती करतो की त्यांनी संदीप भैया त्यांनी या संदर्भातली आधी माहिती द्यावी.
निवडणूक फॉर्म भरण्यासंदर्भातली आजची परिषदेत.
आवाज
तशी मला आवाजाची माईकची गरज लागणार नाही, पण या अनुषंगाने आपण ही प्रेस कॉन्फरन्स करतोय. मला असं वाटतं मी जास्त न बोलता पप्पांकडे या संदर्भातलं माहिती देतो. फॉर्म करणार आहेत, कोणत्या भरणार ते, कशा पद्धतीने भरणार ह्याची माहिती देतो.
धन्यवाद. सर्व पत्रकार मित्र सोबत सर्व इंडियाचे सर्व घटकाचे सर्व आज बीड जिल्हा लोकसभे निवडणुकीच्या संदर्भात इंडिया आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझं नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासंदर्भात आपल्या माध्यमातून बीड जिल्ह्या जनतेला कळवण्याच्या अनुषंगाने ही पत्रकार परिषद इथं आयोजित केली. सुरुवातीला मी सर्वांची माफी मागून दिलगिरी व्यक्त करतो की आपली सर्वांची गैरसोय होती. त्याचं कारण असं आहे, बीड शहरामध्ये आपली व्यवस्था करायसाठी हॉटेल शिल्लक राहिलेली नाही. सर्वांनी हॉटेल सर्व सर्व हॉटेल्स बुक आहेत आणि आमच्या भवनमध्ये लाईटची थोडी व्यवस्था नाहीये. ती आमचं भाग्य म्हणावं लागेल की एकही हॉटेल शिल्लक ठेवलं नाही. पुढच्या वेळेस चांगली व्यवस्था करू. आज महाविकास आघाडी एनडीएचा उमेदवार बीड जिल्ह्यामध्ये असताना मतदाराचा जो प्रतिसाद आणि प्रतिसाद मिळतोय आणि ज्या पद्धतीनं माझ्यावर प्रेम करतायत इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाचे सर्व नेत्यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली सर्वजणांच्या प्रेमा प्रेमाने लोक निवडणूक हातात घेऊन लोक चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. याचाच एक भाग म्हणून निवडणुकीचा हा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. निवडणुकीचा पहिला टप्पा उमेदवारी जाहीर होणे, दुसरा टप्पा म्हणजे निवडणुकीमध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करणे आणि तिसरा टप्पा मतदान. आता आपण दुसऱ्या टप्प्यावर येऊन ठेवलेलो आहोत. बीड जिल्ह्यामध्ये प्रश्न बाबतीत आपण नंतर बोलू. पण आज आपल्या सर्वांना एक विनंती करायची की आम्ही इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष सर्वांनी मिळून एकत्रित या सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व सर्व सर्वांनी एकत्रित असा निर्णय घेतलेला आहे की आम्हाला बावीस चार दोन हजार चोवीस दुपारी एक वाजता नामनिर्देशन पत्र दाखल करायचं आहे. सर्वांच्या वतीने उमेदवारी या नात्यानं माझ्यावरती जिम्मेदारी टाकली, ती डिक्लेरेशन करायची ती मी करतो आहे. हा नामनिर्देशन पत्र दाखल करताना आमचे सर्व घटक पक्षाचे नेतेगण, सर्व जिल्ह्याचे प्रमुख नेते आणि आमचे प्रमुख कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत आम्ही दाखल करणार आहोत. त्यासाठी बीड जिल्ह्यात तसा विचार केला तर खूप उन्हाचा पारा वाढतोय, लोकांचं आमच्यावर प्रेम आहे. या प्रेमातून इंडिया आघाडी तसा विचार केला तर सर्वांच्या सेवेत काम करणारी ही आघाडी आहे. त्याच्यामुळे आम्ही कुठलं शक्ती किंवा माणसं गोळा करून ह्या फॉर्म करणार नाहीत, तर आम्ही तुमच्या सर्व मीडियाच्या आणि सर्व आमचे जिल्ह्यातले प्रमुख नेते आणि काही प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत राज्यातले काही नेते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा फॉर्म दाखल करणार आहोत.
फॉर्म दाखल करते वेळी आणखी काही वेगळ्या पद्धतीने आम्हाला करता येते ते आम्ही करू, पण आम्ही शक्ती प्रदर्शन नक्कीच करणार नाही, कारण त्यासाठी आम्ही आपले गरीब उमेदवार आहोत, सत्तेतले नाही, नेत्याचे नाही, जनतेचे उमेदवार म्हणून आम्ही फॉर्म दाखल करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण तुमच्या लेखणीतून आमच्या उमेदवारीला शुभेच्छा द्यालच, पण आमच्या विजयालाही शुभेच्छा द्याल अशी अपेक्षा करतो आणि माझं निवेदन थांबवतो. धन्यवाद.